दसरा मेळावा रद्द करून शेतकऱ्यांना मदतीचा सल्ला. सध्या उभा महाराष्ट्र वरुण राजाने धुवून काढला आहे. शेतकऱ्यांना आता जगण्यासाठी मदत हवी आहे. राजकारणी मात्र मदतीवर सुद्धा झिम्मा खेळायला लागले आहेत. दसरा मेळावा महाराष्ट्राचे वैभव आहे, तो रद्द करून शेतकऱ्यांना मदत करण्याचा सल्ला भाजपवाले देत आहेत. कोरोना काळात ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा आमदार खासदारांनी एक महिन्याचे वेतन थेट मुख्यमंत्री निधीत देण्याचे ठरले होते. भाजपवाल्यांनी तेव्हा ते PM care फंडात जमा केले होते. मात्र काही लाख कोटींच्या PM care फंडाचे पुढे काय झाले, हवालामार्फत कोठे वळविले किंवा खोक्यांमध्ये भरून ठाकरे सरकार पाडण्यास फिरविले काय, ते पोपटवाल्यांना सुद्धा कळायला मार्ग नाही. भाजपाच्या वाचाळवीरांनी ज्यांच्यावर काही लाख कोटींचे आरोप करून ईडी सीबीआयची भीती दाखवली ती सर्व मंडळी आज सरकारात मंत्री आहेत. एवढेच काय, विक्रांत युद्धनौका वाचविण्यासाठी काही कोटी जमविल्याची माहिती आहे, पण ते पैसे कुठे गडप झाले माहिती नाही. पुन्हा श्रीराम मंदिरासाठी चंदाचा धंदा केला, त्याचे आकडे डोळे पांढरे करणारे आहेत. हा सर्व पैसा नाक दाबून तोंडे उघडत बाहेर काढला तर शेतकऱ्यांच्या घरांवर सोन्याची कौले बसवता येतील. ठाकरे मदत करून आले आहेत, जाऊन शेतकऱ्यांना विचारा. बालबुद्धीवाले फक्त अपुरी माहिती घेऊन बोलू शकतात. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.